उद्या डीबीटी न झालेल्या लाभार्थ्यांना घरभेटी करून अनुदानाचे वाटप. होय, एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट राज्यात विशेष महसूल सप्ताह दिन साजरा करण्यात येत आहे. दिनांक एक ऑगस्ट. कार्यक्रमाचे स्वरूप महसूल दिन साजरा करणे व महसूल सप्ताह शुभारंभ. महसूल संवर्गातील कार्यरत सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी संवाद, उत्कृष्ट अधिकारी कर्मचारी पुरस्कार वितरण व मान्यवरांच्या हस्ते लाभार्थ्यांना विविध प्रमाणपत्र वितरण समारंभाचा कार्यक्रम झालेला आहे. दोन ऑगस्ट रोजी शासकीय जागेवर सन दोन हजार अकरा पूर्वीपासून रहिवासी प्रयोजनार्थ अतिक्रमण असलेल्या कुटुंबापैकी अतिक्रमण नियमाकुल करण्यास पात्र असलेल्या कुटुंबांना सदर अतिक्रमण जागांचे पट्टी वाटप करण्याबाबतचा कार्यक्रम झालेला आहे. तीन ऑगस्ट रोजी पानंद शिव रस्त्याची मोजणी करून त्यांच्या दुतर्फा झाडेसुद्धा लावलेली आहेत. तर चार ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान प्रत्येक मंडळनिहाय राबवलं आहे. पाच ऑगस्ट रोजी विशेष सहाय्य योजनेतील डीबीटी न झालेल्या लाभार्थ्यांना घरभेटी करून डीबीटी करून अनुदानाचे वाटप उद्या पाच ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे. सहा ऑगस्ट रोजी शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे निष्कासित करणे व त्या अतिक्रमणमुक्त करणे तसेच शर्तभंग झालेल्या जमिनीबाबत शासन धोरणानुसार नियमाकुल करणे, सरकार जमा करणे आणि निर्णय घेणे. सात ऑगस्ट रोजी एम एस सँड धोरणाची अंमलबजावणी करणे व नवीन मानक कार्यप्रणालीप्रमाणे एस ओ पीप्रमाणे धोरण पूर्णत्वास नेणे आणि महसूल सप्ताह सांगता या ठिकाणी समारंभ होणार आहे. तर अशा प्रकारे लाभार्थ्यांना आता या ठिकाणी मोठा दिलासा उद्या मिळणार आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला शेअर व सबस्क्राईब करा.